नमस्कार, Me Cooking मध्ये आज आपण पाहणार आहोत hotel style methi matar malai. खूप सोपी आणि घरात उपलब्ध असणाऱ्या खूप बेसिक मसाल्यांमध्ये तयार होते ही भाजी. रेसिपी खूप सिंपल आहे, अगदी स्टेप बाय स्टेप रेसिपी मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये वजनी प्रमाण, वाटीचं प्रमाण दिलेलं आहे, तेही नक्की चेक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. साहित्य बघूयात. जिरे, मीठ, आलं, काजू, लसूण, फ्रेश क्रीम, मिरची, टोमॅटो, वटाणा, साजूक तूप, कांदा आणि बारीक कट केलेली मेथी. सुके मसाले कुठले घालायचे ते बघूयात. गरम मसाला, लाल तिखट, धना पावडर, हळद, दालचिनी आणि तमालपत्र. साहित्य तर सगळं पाहून झालं. आता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला वाटाणे शिजून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलं, गॅसची फ्लेम ऑन केली. त्यामध्ये आता मी सोलून घेतलेला वाटाणा घालून घेणार आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आणि साधारण चार ते पाच मिनटं मी इथं वाटाणे छान आपले शिजवून घेणार आहे. तुम्ही इथं फ्रोझन वाटाणे वापरले तर ते शिजायला जास्त वेळ लागत नाही, तर तुम्ही ते डायरेक्ट भाजीत वापरले तरीही चालेल. वाटाणे आपले छान शिजल्या गेलेत, गॅस बंद करूयात. वाटाणा बाजूला ठेवू आणि मेथी परतायला घेऊ. इथं मी गॅस ऑन केला, गॅसवरती एक पॅन ठेवून घेतला, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलं. तूप छान वितळल्या गेले, त्यामध्ये आता मेथीचे बारीक कट केलेले पानं घालून घेणार आहे. थोडंसं किंचित चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान आपल्याला सतत हलवत मेथी परतवून घ्यायची आहे. इथे मी फक्त मेथीचे पानं आणि कवळे शेंडे घेतलेले आहे, खूप जास्त काड्या घेतलेल्या नाहीयेत. छान कमी गॅसवर आपल्याला मेथी परतवून घ्यायची आहे. मेथी परतून घेतल्यामुळं मेथीचा अजिबात कडवटपणा भाजीमध्ये उतरत नाही. मेथीच्या भाजीमधलं संपूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला कमी गॅसवर ती परतवून घ्यायची आहे. इथं तुम्ही बघू शकता पाणी संपूर्ण आटल्या गेलंय आणि छान आपली ड्राय मेथी अशी तयार झालेली आहे. मेथी काढून घेऊया आणि पुढची प्रोसेस करू. गॅस ऑन करायचा, पॅन ठेवायचा, त्यावरती दोन चमचे साजूक तूप घालायचं, त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा. कमी गॅसवर कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम गॅसवर छान कांदा एकसारखा परतवून घ्यायचा. इथं मी सगळी भाजी तुपामध्ये करणार आहे. गावरान तुपाचा खूप मस्त फ्लेवर भाजीमध्ये उतरतो.
इथे साधारण पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. कांदाही छान गुलाबी रंगावर भाजला गेलेला आहे. त्यामध्ये लगेच आता मी लसूण पाकळ्या घालून घेणार आहे, आल्याची बारीक केलेले तुकडे आणि टोमॅटो घालून घ्यायचा. सगळं छान परतून घ्यायचं. छान परतलं गेलं की लगेच इथं मी काजू घालून घेणार आहे. काजूही थोडेसे परतायचे की लगेच त्यामध्ये आता मी हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. सगळं छान मिक्स करायचं. टोमॅटो छान शिजेपर्यंत आपल्याला सगळं झाकून शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं. मीडियम गॅसवर साधारण पाच ते सहा मिनिटांमध्ये आपले छान टोमॅटो कांदा सगळं शिजल्या जाईल. मध्ये एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं किंवा हलवून घ्यायचं. इथं पाच मिनटं झालेली आहेत. झाकण उघडून बघते तर छान आपलं सगळं शिजलं गेलेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाटण आपलं छान सगळं थंड झालेलं आहे. ते छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. गरजेपुरतं पाणीचा वापर करायचा आणि छान अशी घट्टसर पेस्ट आपल्याला इथं करून घ्यायची आहे. इथं साधारण मी अर्धा ग्लास पाण्याचा वापर करून छान अशी घट्ट पेस्ट तयार करून घेतलेली आहे. खूप पाणी घालायचं नाही. वाटण बाजूला ठेवू, भाजी करायला घेऊ. इथं मी एक पॅन घेतला, त्यामध्ये साधारण तीन चमचे साजूक तूप घालून घेतलं. तूप छान तापल्या गेलंय. त्यामध्ये आता मी एक चमचा जिरे घालून घेणार आहे. त्यामध्ये लगेच दोन तमालपत्र आणि दोन दालचिनीचे तुकडे घालायचे. तेही छान तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. सगळं छान तेलामध्ये परतलं गेलं की त्यामध्ये आता तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते मी इथं घालून घेणार आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि छान मीडियम गॅसवर मस्त आपल्याला सगळं वाटण परतवून घ्यायचं आहे दोन मिनिटांसाठी. वाटण छान परतलं गेलं की त्यामध्ये आपण लगेच सुके मसाले घालून घेणार आहोत. इथं वाटण थोडंसं परतलं गेलंय, खूप वाटण परतायची गरज नाही, आपण आधी सगळं परतून घेतलं होतं. इथं आता मी सुके मसाले घालून घेणार आहे. धना पावडर, गरम मसाला, हळद आणि लाल तिखट. चवीपुरते मीठ घालून घ्यायचं. आपण वाटाणा शिजताना आणि मेथी परतताना मिठाचा वापर केलेला आहे, तोच अंदाज घेऊन मी इथं चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. सगळं छान आपल्याला मिक्स करायचं. सगळे कोरडे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहे तेल सुटेपर्यंत. मसाले आणि वाटण छान परतले गेले, त्यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण केलं, त्यामध्येच थोडंसं पाणी घातलं आणि ते इथं घालून घेतलेलं आहे. सगळं छान मिक्स करून घेऊयात. साधारण अर्धा ग्लास पाणी मी इथं घालून घेतलेलं आहे. खूप ग्रेव्ही पातळ करायची नाही. त्यामध्ये आता शिजवून घेतलेला जो वाटाणा होता तो मी इथं घालून घेणार आहे.
लगेच आपण परतून घेतलेली मेथी घालून घ्यायची. सगळं दोन्ही छान आपल्याला सगळ्या वाटणामध्ये मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्हीत थोडीशी आपल्याला छान उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. ग्रेव्हीला उकळी यायला सुरुवात झाली आहे. साधारण दोन ते तीन मिनटं अशीच छान आपल्याला ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. सगळं छान मिक्स करायचं. खूप छान क्रीमी टेक्स्चर आपल्या भाजीला आलेला आहे. अजिबात पातळ नाही करायची भाजी, नाहीतर त्याची चव बिघडते. थोडंसं सगळं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आता मी सगळ्यात शेवटी सगळी भाजी तयार झाली की सगळ्यात शेवटी त्यामध्ये मी फ्रेश क्रीम घालून घेतलेला आहे. इथं मी विकतचं फ्रेश क्रीम वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर साधी आपली दुधावरची साय असते ती छान फेटून वापरली तरीही चालेल. साय घातल्यानंतर किंवा क्रीम घातल्यानंतर जास्त भाजी आपल्याला शिजवून घ्यायची नाही किंवा उकळी येईपर्यंत आपल्याला ठेवायची नाही. लगेच गॅस बंद करायचा, नाही तर क्रीमला तेल सुटायला सुरुवात होते. वरनं छान बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आणि आपली इथं भाजी तयार झाली. गॅस लगेच बंद करायचा आणि भाजी गरमागरम सर्व करायला घेऊ. मेथी मटर मलाई अगदी छान हॉटेलसारखी आणि एकदम बनवून क्रीमी तयार होते. अजिबात भाजीत मेथीचा कडवटपणा येत नाही. ह्या पद्धतीने करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. ही भाजी नानबरोबर खा, चपातीबरोबर खा, रोटीबरोबर खा, चपातीबरोबर सुद्धा खूप सुंदर लागते. तुम्ही नक्की करून बघा. खास पाहुणे येणार असते तर खास बेत करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.